पावसा पावसा पडतोस का, लागलं म्हणून रडतोस का? थांबव तुझी सूर सूर, जायचंय मला भूर भूर. गोष्ट गोष्ट गोठारी, कुंभार मडके ठोठारी. मडकं केलं मातीचं, पाणी आणलं विहिरीचं. पाणी झालं गार गार, मुलं प्यायली फार फार. घसा लागला दुखायला, औषध दिलं कडू कडू. मुलांना आलं फारच रडू. लाडू दिले खायला, मुले लागली हसायला. काव काव कावळा करी, जाऊन बसे झाडावरी. चिव चिव चिमणी करी, दाणे टिपी ओसरीवरी. म्याव म्याव मनी करी, दूध पिते भराभरी. विठू विठू पोपट करी, मिरची पेरू गटम करी. भो भो मोत्या करी, शेताची राखण करी. एक परी आजारी पडली, 2 दिवस पलंगावर झोपली. 3 डॉक्टर तपासायला आले, 4 दिवसांच्या गोळ्या दिल्या, 5 गोळ्या तिला आणल्या. 6 मुले भेटायला आली, 7 फुले देऊन गेली. 8 दिवसांची अंघोळ झाली, 9 वाजता बागेत गेली, 10 फळे खाऊन टाकली. टिल्लू टिल्लू जोकर, राणीचा नोकर, चोरून खातो लोणी साखर. राणी मारते छम छम छड्या, टिल्लू मारतो टुन टुन उड्या. पोपटा पोपटा सोड ना अबोला, काय झालं तुला सांग बरे मला. विठू विठू पोपट आहे बरे चावट, पेरू खातो कच्चा, मला म्हणतो लुच्चा. एक होतं झुरळ, चालत नव्हतं सरळ. बसमध्ये चढलं, सीट खाली दडलं. तिकीट नाही काढलं, तसंच घर गाठलं. काळी काळी कोकिळा राणी, पंचम स्वरात गाते गाणी. काळ्या काळ्या रंगाची तिला नाही खंत, वसंत राजाला पडली पसंत.
1, 2, 3, 4, बेबी आमुची फार हुशार. 5, 6, 7, 8, तिच्या साऱ्या कविता पाठ. 9, 10, 11, 12, चला उठा दप्तर आवरा. 13, 14, 15, 16, शाळा संपली खेळ खेळा.